चला आता आपण अपस्थिती कारण पाहिला, परिणाम पाहिला, आता उपाय सुद्धा पाहून घेऊ का काय उपाय केले पाहिजे. तर 10 कोटी देण्याचा निर्णय तात्काळ रद्द केला पाहिजे, आत्ता रद्द केला पाहिजे. हा पहिला उपाय होऊ शकतो, ज्याची मागणी मी या बिनधास्त बोलमधून करतो आपल्या समोर. वक्फ बोर्डाच्या आतापर्यंत दिलेल्या निधीच्या वापराची पारदर्शिता सुनिश्चित करण्यासाठी स्वतंत्र ऑडिट केलं जावं आणि त्याचा अहवाल प्रकाशित केला जावा. आपल्या माहितीसाठी सांगतो का या बोर्डाचं ऑडिट सुद्धा करण्याचा अधिकार आपल्याला आहे का याची माहिती आपण करून घेतली पाहिजे, कारण हे इतकं काही स्वायत्त आहे. सर्व धार्मिक समुदायांमध्ये संतुलित आणि न्याय धोरणं बनवली पाहिजे, जेणेकरून कोणत्याही समुदायाला पक्षपाती भावना वाटणार नाही, त्यांच्याशी भेदभाव झाल्याची भावना त्यांच्या मनात निर्माण होणार नाही. हाही एक उपाय या निमित्त केला पाहिजे. निर्णयाची कारणे आणि उद्दिष्टे याबद्दल जनतेला स्पष्टपणे माहिती दिली पाहिजे, ज्यातून शंकांचं निरसन होईल, अन्यथा नेतृत्वाबद्दल प्रश्न निर्माण होतील, हेही आपल्याला समजलं पाहिजे. काढलेली प्रेस नोट पर्याप्त नाही आहे. गरीब पीडितांच्या मालमत्तेच्या लुटीचा हिशोब घेतला पाहिजे बोर्डाकडनं, म्हणजे लोकांमध्ये विश्वास निर्माण होईल का औरंगजेब आणि या बोर्डामध्ये काय फरक आहे? औरंगजेबनी जमीन लुटायची आणि औरंगजेबाकडेच पुन्हा न्याय मागायला जायचं, औरंगजेब न्याय कसा देणार? त्यामुळं या ठिकाणी सुरुवातीपासून घोटाळ्यांची आतापर्यंत त्यांनी काय काय घोटाळे केली त्याची चौकशी समिती नेमून त्याला लोकांसमोर आणलं पाहिजे. हा उपाय होऊ शकतो. हा उपाय जर राज्य सरकारने केला तर यातून मोठा विश्वास लोकांमध्ये निर्माण होऊ शकतो. वक्फ बोर्डाशी संबंधित विवादांचे निराकरण करण्यासाठी प्रभावी आणि निष्पक्ष यंत्रणा स्थापन करून हिंदूंना या कायद्याची मदत केली पाहिजे. कारण वक्फ बोर्डाने जर एखाद्या प्रॉपर्टीवर दावा ठोकला तर त्या दाव्यामध्ये जो माणूस आहे ज्याची संपत्ती Waqf Board हिसकावून घेत आहे त्याला न्याय मागण्यासाठी वक्फ बोर्डाकडे म्हणजे औरंगजेबकडे पुन्हा जावं लागतं, तो न्याय देत नाही. मग हायकोर्टात जावं लागतं. हायकोर्ट गेल्यानंतर हायकोर्टासाठी राज्याची किती मोठी मोठी शहरांपर्यंत जावं लागतं, मोठे मोठे वकील लावावं लागतात, तिथं वकिलाचे पैसे तुम्हाला द्यावे लागतात आणि बोर्डाच्या वकिलाचे पैसे राज्य सरकार देतं. वाह, काय कायदा आहे! आणि अशा कायद्यासमोर आपण गोरगरिबांना टाकतोय. मंडळाच्या अत्याचाराविरोधात बोलू शकणाऱ्या लोकांना वाव दिला पाहिजे. वक्फ बोर्डाची मालमत्ता निधी वापरात सर्व कायदेशीर तरतुदीचं काटेकोर पालन करण्याची सुनिश्चितता आतापर्यंत झाली का नाही हे पाहिलं पाहिजे. हाही एक उपाय. मी 10 कारण, 10 उपाय, 10 परिणाम आपल्या समोर घेऊन आलो, 10 बिंदास बोलचे प्रश्न घेऊन आलो. उपायमध्ये मी हे प्रामुख्याने उपाय आपल्या समोर ठेवलेले. त्याशिवाय या निर्णयामुळे प्रभावित झालेल्या सर्व हिंदू संघटना आणि नेत्यांशी सल्लामसलत करून निर्णय घेणे गरजेचं आहे, ज्यातून राजकीय तणाव कमी होईल. अन्यथा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर मोर्चे निघण्याची शक्यता सुरू झालेली. मलाच कितीतरी निमंत्रण आलेलं आहे, कारण Sudarshan हा एकमात्र चॅनल आहे ज्यांनी या मुद्द्याला उचललं. महाराष्ट्रातल्या कोणत्याही मराठी मीडियाने या मुद्द्याला उचललं नाही, आवाज उचलला नाही. Sudarshan मराठीची महाराष्ट्रात किती आवश्यकता आहे हे यामुळं दिसून येतं. असे उपायही आपल्या समोर आहे.